भुवनस्य नाळं संसार माया मतिमोहजाळं यशो विशाळं शिशुपाळकाळं गोविंद बाळं मनसा स्मरामि, गोविंद बाळं मनसा स्मरामि. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. ईश्वर भक्त कैवल्यवासी जनाबाई विठोबा भोये यांच्या दशक्रिया विधीनिमित्त ही आयोजित केलेली शोकसभा आणि या शोकसभेनिमित्त मला या ठिकाणी आमचे परमादरणीय श्रद्धेय सन्मित्र संतराज दादाजी आंबेकर यांनी आमंत्रित केलं व तुमच्या या गावाचा व तुमच्या सर्व लोकांचा दर्शनाचा योग लाभला. बंधूंनो, खऱ्या अर्थाने माणसाचं जीवन जगत असताना दोन पैलू असतात. जीवन जगण्याच्या पद्धती वेगवेगळ्या आहेत. कोणी कशा पद्धतीने जगतं, कोणी वेगळ्या पद्धतीने जगतं, कोणी कर्तृत्व गाजवून जगतं तर कोणी बिना कर्तृत्वाचं जगतं, कोणी ईश्वराला आपलंसं करून त्या ठिकाणी जीवन जगत असतं तर कोणी देवापासून बाजूला जाऊन जीवन जगत असतं. पण खरं जीवन काय आहे? आपण सर्व संसारिक माणसं आहोत, बरोबर की नाही? कारण जन्माला जो आला तो संपणार आहे. ही प्रक्रिया फक्त माणसाच विषयी असं नाही, ही प्रक्रिया पक्ष्यांविषयी, जनावरांविषयी, पिकांविषयी सुद्धा आहे. आपण शेतकरी लोक आहोत, पीक लावलं, पीक उगवतो, पीक उगवल्यानंतर धान्य आपण काढतो, पीक पुन्हा नष्ट करून टाकतो, बरोबर की नाही? जो उगवला तो एक ना एक दिवस संपणार आहे. म्हणून आमचे संत सांगतात, उपजेते नासे नासे ते पुनरपि दिसे, हे घटिका यंत्र परिभ्रमेगा. जे उगवलं ते नासणार, नासलेलं पुन्हा कधीतरी दिसणार. हे घटिका यंत्र आहे, हे चक्र फिरत राहणार आहे. हा जन्म मृत्यूचा फेरा हा फिरत राहणार आहे. की माणसाला एकदा मनुष्य देह मिळाला म्हणजे गेल्यानंतर पुन्हा मिळतो असं नाही, हा आपला भ्रम असतो, बरोबर की नाही? आजोबा गेला, नातू आला, हा काय भ्रम आहे. मनुष्य देह सहजासहजी मिळतो का? सोन्याहून ही अधिक मौल्यवान असलेला हा मनुष्य देह चौऱ्याऐंशी लक्ष योनीचे नरक भोगल्यानंतर मग मिळत असतो, सहजासहजी मिळत नाही. मग जो मनुष्य देह आपल्याला मिळालेला आहे ज्या सध्या परिस्थितीमध्ये आपण त्या देहामध्ये आहोत, त्या जन्मामध्ये आहोत, मग त्याचं साफल्य कशा पद्धतीने करायचं, सार्थक कशा पद्धतीने करायचं हे कळणं गरजेचं आहे. माणसं संसार करत असताना फक्त आपण संसारापुरता विचार करतो, आपण आपल्या जीवनापुरता विचार करतो, पण याही पलीकडे जाऊन कधीतरी आपल्याला विचार करता आला पाहिजे. विचार करण्याची क्षमता आपली वाढवता आली पाहिजे. नाही तर आपलं सकाळी उठल्यापासून काम रात्री झोपेपर्यंत आपले काम चालतात, कष्ट चालतात, बस. फक्त आपण धडपड करत असतो ती संसारा कर संसारासाठी करत असतो आणि संसाराची धडपड ही फक्त शरीरापुरती मर्यादित असते, लक्षात घ्या. जेवढाही तुम्ही संसारामध्ये करता, जेवढाही कष्ट करतात, जेवढेही पैसे कमवतात, जेवढेही धनसंपत्ती कमवतात, जेवढेही मान सन्मान कमवतात, जेवढेही नातेवाईक तुम्ही कमवतात, हे फक्त तुमच्या शरीरापुरतं मर्यादित आहे. एकदा शरीरापासून जीव वेगळा झाला, तुमची संपत्ती कामाची पडत नाही, माणसं कामाचे पडत नाही, नातेवाईक कामाचे पडत नाही, वावर कामाचं पडत नाही. पडतं का? सोबत आपण काहीच घेऊन जात नाही. जे आलंय आणताना सोबत आपण काही घेऊन आलो नाही आणि जाताना सोबत काही घेऊन आलो नाही. मग या पलीकडे काय आहे? खरं जीवन हे संसारात नाहीये. हे आपण जीवन ज्याला समजतो ना की खरं जीवन काय, आपल्याला फक्त आपला संसार म्हणजे जीवन वाटतं, पण याही पलीकडे जीवन आहे, त्याचा आपण कधीतरी विचार केला पाहिजे. याही पलीकडे जीवन कोणतं आहे हे समजून घेणं गरजेचं आहे. आणि ते खऱ्या अर्थाने ते जीवन मी आज तुम्हाला समजून सांगण्याचा प्रयत्न करा आणि ते खरं जीवन आहे. जीवनाचं सार्थक उद्धार करायचा असेल तर आपल्याला थोडं संसाराच्या बाहेर जाऊन विचार करावा लागेल. संसाराच्या ह्या पाच चार कुपाटी, बरोबर की नाही, चार भिंतीत त्यामध्ये राहूनच आपण विचार करतो आणि त्यामध्ये राहूनच आपलं खरं जीवन मानत असतो. पण हे खरं जीवन नाही, याच्या पलीकडचं जीवन काय आहे मी तुम्हाला लीळाचरित्राच्या माध्यमातून सांगणार आहे. माईम भट्ट नावाचे एक आद्य लीळाचरित्राचे आद्य ग्रंथकार, ज्यांनी मराठीचा सर्वात पहिला ग्रंथ निर्माण केला, तो लीळाचरित्र, ज्याचं लिखाण केलं, त्याचं सर्व संपूर्ण त्या ठिकाणी त्यांनी ती चरित्र बनवलं, असे माईम भट्ट, त्या माईम भट्टांची स्मृती मी तुम्हाला या ठिकाणी लीळा या ठिकाणी सांगणार आहे. षडशस्त्र संपन्न असलेले माईम भट्ट सर्व गोष्टीने परिपूर्ण होते, कुठलीच नाही, संपत्तीने परिपूर्ण, ज्ञानाने परिपूर्ण, सर्व गोष्टीने परिपूर्ण. पण माणसाचा स्वभाव गुण कसा असतो माहितीये का? थोडं गोष्टी थोडा पैसा जास्त झाला का माणसाच्या डोक्यामध्ये हवा घुसते, घुसते की नाही? गर्व चढतो. कोणाला संपत्तीचा गर्व चढतो, कोणाला शेतीचा गर्व चढतो, कोणाला मान सन्मानाचा गर्व चढतो. माणसाला गर्व चढतो आणि गर्व तर एका गर्वाचं घर खाली कधीतरी गर्व उतरूनच जाणार, त्यात शंका नसते. पण माणसाला तसा आमच्या माईम भट्टांना शास्त्राचा गर्व चढला होता की षडशस्त्र संपन्न असलेला मी ब्राह्मण आहे. प्रभाकर नावाचं शास्त्र जे कोणीही त्या ठिकाणी त्याचा अभ्यास सहजासहजी करू शकत नाही, तो सुद्धा अभ्यास माईम भट्टांनी पूर्णपणे पार केलेला होता. आणि ठरवलं मी परिपूर्ण होऊन आलेलो आहे. मला स्वतःला सिद्ध करायचं की मी या राज्यामधला, या भागामधला, या प्रांतामधला सर्वात ज्ञानी पुरुष आहे म्हणून सिद्ध करण्यासाठी ते निघाले. प्रत्येक मोठ्या मोठ्या विद्वानांना भेटायचे, त्यांच्यासोबत शास्त्र चर्चा करायचे, त्यांना हरवायचे आणि हरवल्यानंतर गवताची काडी वाळकी आपल्या पायाला बांधायची आणि पायाला बांधल्यानंतर काय म्हणायचे की जसा आकाशामध्ये तो सूर्य तेजाने चमकतो, या संपूर्ण जगाला प्रकाशित करतो, तशाच पद्धतीचा मी जमिनीवरचा ज्ञान सूर्य आहे. मी ज्ञानाने त्या ठिकाणी प्रकाशतो आणि या संपूर्ण प्रांताला, या संपूर्ण समाजाला मी या ठिकाणी माझ्या ज्ञानातून काय चकमकीत करतो आहे, प्रकाशित करतो आहे. सूर्यासोबत आपली तुलना केली, गर्व तिथपर्यंत पोहोचला. प्रत्येक पंडित हरवायची, पायात वाळकी बांधायची, प्रत्येक मोठे मोठे शास्त्रकार हरवायचे, पायात वाळक्या बांधायचे आणि दाखवून द्यायचे यांची जागा कुठे, माझ्या पायाजवळ आहे. गर्व बघा, गर्व कुठपर्यंत चढला. यांची जागा माझ्या पायाजवळ आहे, हे माझ्या समोर काहीच लागत नाही, हे मला कुठल्याच गोष्टीत हरू शकत नाही शास्त्रामध्ये. आणि मग नंतर त्यांचे जे मामा होते गणपत आपुयो, माई भट्टांचे मामा, मामांना कळालं की आपला भाचा आता गर्वाच्या परिसीमा ओलांडून गेलेला आहे, गर्व अति झालेला आहे आणि याचा आता गर्व खाली करले केल्याशिवाय पर्याय नाही. जोपर्यंत माणसाचा गर्व कमी होत नाही तोपर्यंत माणसाला माणुसकी समजत नाही, बरोबर की नाही? याला माणुसकी कळाली पाहिजे, याला मानव धर्म काय कळाला पाहिजे. पण गर्वाच्या नशेमध्ये सर्व काही विसरून गेलेले आहेत आणि आता गर्व खाली करणं गरजेचं आहे. आणि गणपत आपणांना माहित होतं या जगामध्ये जर यांचा गर्व खाली करण्याची ताकद असेल तर ती परब्रह्म परमेश्वराकडे आहे, या व्यतिरिक्त कोणी याचा गर्व खाली करू शकत नाही. मग गणपत आपणांनी सांगितलं, अरे तू सगळ्यांशी चर्चा करतो, सर्वांना तू तुझ्या पायाचे वाळकी म्हणून समजून घेतलेला आहे, पण माझ्या गुरुसोबत एकदा चर्चा कर, त्यांना जर चर्चेमध्ये हरवलं तर आजपासून मी सुद्धा तुझं त्या ठिकाणी तुला मानायला लागेल की खरंच तू मोठा शास्त्रकार आहे. आणि मग त्यांनी सांगितलं, हा अहंकाराने सांगितलं, कोणता गुरु आहे, मोठे मोठे मी एवढे मोठे मोठे प्रकांड पंडित या ठिकाणी हरवले, तुमचा गुरु माझ्यासमोर काहीच लागणार नाही, चला. आणि मग त्या ठिकाणी अभिमानाने माईम भट्ट आणि गणपत आपू माईम भट्टांना घेऊन सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींकडे येतात. आल्यानंतर त्या ठिकाणी माईम भट्टांनी जाताना मात्र गर्वाने गेलेले, अहंकाराने गेलेले आहे. जाताना त्या ठिकाणी नम्रतेने आपल्या मनामध्ये जागा केली नाही, अहंकाराने जाऊन स्वामींजवळ बसले. गेल्यानंतर दंडवत केला नाही, काही चरम नतमस्तक झाले नाही, काहीच नाही, कारण की तो शास्त्राचा गर्व अंगामध्ये होता, अहंकार जागृत झालेला होता. आणि माईम भट्ट स्वामींजवळ बसले आणि स्वामींनाही त्या ठिकाणी माईम भट्टांना प्रथम आमंत्रित केलं की तुम्ही प्रश्न विचारा, आम्ही तुमच्या प्रश्नाचे उत्तर देऊ.
माई भट्टांना वाटलं काही हरकत नाही. माई भट्टांनी डोक्यातच विचार करून असे प्रश्न आणले होते, प्रभाकर शास्त्राचे संपूर्ण प्रश्न त्या ठिकाणी आणले होते की हे शास्त्र कोणाला सहजासहजी घोटता येत नाही, याचा अभ्यास मी केला, याचा अभ्यास यांना येणार नाही, म्हणून त्या शास्त्रातले प्रश्न काढले आणि स्वामींना प्रत्येक प्रश्न विचारायला सुरुवात केली. जेवढे प्रश्न विचारले तेवढ्या प्रश्नांचं उत्तर स्वामींनी एका क्षणात फटाफट सर्व प्रश्नांचे उत्तर दिले. आणि माई भट्ट मात्र आता त्यांच्याकडचे प्रश्न संपले, पण देवाकडचं उत्तर मात्र काही संपलं नाही. कारण की अगाध परब्रह्म परमेश्वर अवतार आहे, या जगाची निर्मिती करणारा तो साधनदाता मालक, त्याला काय प्रश्नाची कोणती गरज आहे? ज्यांनी संपूर्ण भरलेला या जगामध्ये सृष्टी निर्माण ज्यांनी केलेली आहे, त्या प्रत्येक सृष्टीच्या कणाकणाच्या प्रश्नाचं उत्तर माझ्या भगवंताकडे होतं. आणि देवाने प्रश्नाचं उत्तर त्या ठिकाणी त्या माईम भट्टांना दिलेले आहे. आता प्रश्न विचारण्याची बारी स्वामींवर आली आणि स्वामींवर आल्यानंतर तोही विचार करून ठेवला होता, यांनी असा प्रश्न विचारला मी असं उत्तर देईल, तिने तो प्रश्न विचारला मी ते उत्तर देईल. पण या शास्त्रामधला एकही प्रश्न स्वामींनी माईम भट्टांना विचारला नाही. या जगाचा एकच प्रश्न त्या माईम भट्टांना त्या ठिकाणी स्वामींनी विचारला आणि त्याचं उत्तर देता आलं नाही. स्वामींनी एकच प्रश्न विचारला, अत्यंत संस्कृती छेदो जाणे ऐसे ऐसा काय उपाव जाना. जन्म मृत्यूचा फेरा चुकेल आणि हा जीव मोक्षधामाला पोहोचेल, परमेश्वराच्या उद्धरण गतीला पोहोचेल, असा तुमच्याकडे काही उपाय आहे का? निरुत्तर झाले माईम भट्ट. सर्व काही करू शकतात, पण जन्म मृत्यूचा फेरा कसा चुकवणार? नाही चुकवता येत ना, बरोबर की नाही? ते माझ्या हातात नाही ना, कारण की जन्म मृत्यूचा फेरा चुकवण्याची क्षमता म्हणजे फक्त परब्रह्म परमेश्वर अवताकडे अवताराकडे आहे. एक्क्याऐंशी कोटी सव्वा लक्ष नऊ देवता, दहावी माया यांच्याकडे सुद्धा ती क्षमता नाही. ती क्षमता फक्त परब्रह्म परमेश्वराकडे आहे की तू या जीवाचं मुंचन करेल आणि या जीवाचा जन्म मृत्यूचा फेरा चुकवेल, हे फक्त परमेश्वराच्या हातात आहे. आणि त्याचं उत्तर मात्र माईम भट्टांना मिळालं नाही. माईम भट्ट निरुत्तर झाले. संपूर्ण प्रांतातील प्रकांड पंडितांना हरवणारे माईम भट्ट निरुत्तर झाले, उत्तर देता आलं नाही. आणि मात्र गर्व माईम भट्टांचा त्या ठिकाणी खाली झालेला आहे की माझ्यापेक्षाही प्रकांड या ठिकाणी ज्ञानवान व्यक्ती आहे, पूज्यवान व्यक्ती आहे. स्वामींकडे बघितल्यानंतर बत्तीस लक्षणी मूर्त बघितल्या बघितल्या माणूस त्या ठिकाणी वेधल्या जायचा. वेद झाला की बोध होतो, बोध झाला की अनुसरण स्मरण होतं, आणि स्मरण झालं की अनुसरण होतं. ही माणसाची पायरी आहे, बरोबर की नाही? आणि वेद झाला, गर्वाने जागा खाली केली आणि नम्रतेने मात्र अंतकरणामध्ये जागा निर्माण केली. नम्रता अंतकरणामध्ये शिरली आणि माईम भट्ट स्वामींजवळ झुकले. स्वामींना त्या ठिकाणी नतमस्तक होऊन दंडवत केला, स्वतःला समर्पित केलं, नम्रतेने जागा निर्माण केली. जे माईम भट्ट अहंकाराने स्वामींजवळ आले होते त्या माईम भट्टांचा गर्व माझ्या सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी खाली उतरवला आणि नम्रतेने अंतकरणामध्ये जागा केली आणि माईम भट्ट त्या ठिकाणी स्वामींच्या चरणाशी समर्पित झालेले आहे. समर्पित झाले.
आणि निघाले तिथून. स्वामींकडून निरूपण, स्वामींनी वेगवेगळ्या नुसतं तेवढ्याच प्रश्नाचं निरूपण नाही केलं, वेगवेगळ्या पद्धतीचं निरूपण केलं माई भट्टांना त्या क्षणाला की जन्म काय आहे, जन्मल्यानंतर माणसाच्या जीवनाचं खरं साफल्य कशामध्ये आहे, खरं जीवन कशाला म्हणतात, हे माई भट्टांना निरूपण केलं. आणि माई भट्टांची विचार करण्याची क्षमता वाढली. माणसाची विचार करण्याची क्षमता कधी वाढते? ज्यावेळेस आपल्या अंतःकरणामध्ये अध्यात्म जागा, अध्यात्माने जागा केली ना, अध्यात्म ज्ञानाचा शिरकाव ज्यावेळेस माणसाच्या हृदयामध्ये होतो त्यावेळेस माणूस संसाराच्या बाहेर जाऊन विचार करत असतो. लक्षात घ्या, तोपर्यंत आपण संसाराच्या बाहेर जाऊन विचार करत नाही. संसार म्हणजे जीवन मानतो आणि तेच जीवन आपल्याला या ठिकाणी कसं वाटतं? परिपूर्ण वाटतं. संसार कसा आहे? एक बेंडकी होती, विहिरीमध्ये एक बेंडकी होती आणि त्या बेंडकी जवळच काय होता, एक साप होता. आता साप, सापाचं भक्षण काय आहे? बेंडकी आहे, बरोबर की नाही? भली मोठी बेंडकी होती, पण आता सापाचं भक्षण बेंडकी आहे. सापाने मागून बेंडकीला पकडलं. संसार कसा आहे ते सांगतो तुम्हाला. सापाने काय केलं, मागून बेंडकीला पकडलं आणि तिला मागून गिळायला सुरुवात केली. दात त्या बेंडकीला लागतायत, जखमा होत आहेत, साप तिला गिळण्याचा प्रयत्न करतोय. जसं जसं साप गिळण्याचा प्रयत्न करतो तसं तशी बेंडकी काय आता आ उंच तोंड आकारलं तिने, कारण की त्रास होत होता तिला, तो गिळत होता मागून मागून तो हळूहळू गिळतोय. बेंडकीने आ केलं आणि आ केल्यानंतर त्या ठिकाणी त्या वरती, त्या विहिरीच्या वरती एक झाड होतं, झाडाला काय होतं, मधमाशाचं मोहोळ होतं. त्याची ती पोळी होती, भली मोठी पोळी होती. त्या बेंडकीने आ केलं आणि त्या पोळीचे दोन तीन थेंब त्या बेंडकीच्या जिभेवर पडले. मागून साप काय करतोय, बेंडकीला गिळतो आहे, बरोबर की नाही? तो हळूहळू तिला गिळतो आहे, पण त्या जिभेचे थेंब त्या बेंडकीच्या जिभेवर पड, मधाचे थेंब बेंडकीच्या जिभेवर पडले आणि बेंडकीला तात्पुरतं सुख लागलं. गोडवा निर्माण झाला आणि त्या गोडव्यामध्ये ती बेंडकी हरवून गेलेली आहे. तिला ती बेभान होऊन ती विसरून गेली की साप मला गिळतो आहे, तो मला संपवणार आहे. ते थेंब तिच्या तोंडात पडले आणि ती बेभान होऊन गेली, ती त्या थेंबामध्ये मग्न होऊन गेली. गोड थेंब कुठेतरी सुखावा तिला लागलेला आहे आणि तसं जसं मागून साप गिळतो तसं तसे ते थेंब दोन पडले तोंडात, ती बेंडकी त्या थेंबामध्ये मग्न होऊन गेली. आपला काळ इकडं संपत चाललेला आहे, साप आपल्याला गिळतोय, आपल्याला संपून टाकतोय, याच्याकडे मात्र लक्ष गेलं नाही. तशी परिस्थिती माणसाची आहे. माणसाचा एक एक दिवस काळ खात चाललेला आहे, बरोबर की नाही? एक एक दिवस खा आपला दिवस काळ माग माग गिळतो आहे, पण आपण पुढं कसं मोहरूपी संसार बघतो आणि त्याच्यात मग्न होऊन जातो. पण आपल्याला हे समजत नाही की आपले दिवस संपत चाललेले आहे, बरोबर की नाही? आपले दिवस संपत चाललेले आहे हे याच्याकडे आपण लक्ष देत नाही. काळ आपले दिवस एक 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 दिवस खात चालला, पण आपण संसाराचा तो गोडवा बघतो, तो क्षणिक गोडवा बघतो आणि त्याच्यामध्ये पूर्णपणे आपण काय माणूस मग्न होऊन जातो. पण आपले दिवस मागं संपत चालले याच्याकडे आपण लक्ष देत नाही. तशी मनस्थिती झाली.
मग माईम भट्ट निघाले स्वामींकडून आणि निघाल्यानंतर माईम भट्टांच्या मनामध्ये विचार आला. बघा, अध्यात्म जेव्हा अंतःकरणामध्ये, खरं अध्यात्म अंतःकरणामध्ये जागा केली त्यावेळेस माणसाला विचार करण्यासाठी मन भाग पाडत असत. आणि निघाल्यानंतर नदीच्या तीरी गेले, शौचालयाला लागली, शौचालय केलं आणि हात धुण्यासाठी नदीच्या तीरी गेले. नदीच्या तीरावर ढेकळं पडलेले होते. पाणी हातामध्ये ओंजळीने त्या नदीतलं पाणी घेतलं, हात धुतला आणि हातातलं पाणी त्या ढेकळावर पडलं. ढेकळावर पाणी पडलं, ढेकूळ विरघळून गेलं. बघा, विचार करण्याची क्षमता माणसाला कुठे घेऊन जाते. हा संसाराबाहेरचा विचार आहे, संसारामधला विचार नाही. लक्षात घ्या, मी माई भट्टांचं उदाहरण तुमच्यासाठी देतो. हा संसाराबाहेरचा विचार आहे, संसारातला विचार नाही. आणि त्या हातातलं पाणी त्या ढेकळावर पडलं आणि ढेकूळ त्या ठिकाणी काय झालं, विरघळून गेलं, विरघळून गेलं. विचार करण्याची क्षमता वाढली होती. माई भट्टांनी त्या ढेकळाशी आपल्या जीवनाचा संदर्भ जोडला. त्या ढेकळासोबत आपल्या जीवनाचा संदर्भ जोडला. कसा जोडला? या ढेकळावर चार पाचच थेंब पाणी पडलं, ढेकळाचं अस्तित्व एका क्षणात नष्ट झालेलं आहे. तसंच हे माझं जीवन आहे, कधी विरघळून माझं अस्तित्व संपून जाईल हे मला सुद्धा कळणार नाही. मग माझ्या जीवनाचा उद्धार कशामध्ये आहे? संसार करून तर जीवनाचा उद्धार होऊ शकत नाही, परमेश्वराचं मोक्ष प्राप्तीचं स्थान मिळू शकत नाही. आणि जीवनाचं खरं साफल्य जर आपल्याला करून घ्यायचं असेल तर ते म्हणजे परमेश्वराच्या मोक्ष प्राप्तीचं स्थान आहे, उद्धारण्याचा मार्ग आहे आणि तेच आपलं खरं जीवन आहे. माई भट्टांना समजलं, नाही नाही, या संसारात राहून मला या गोष्टी शक्य होणार नाही. मला आता संसार पूर्णपणे आठ दिवसामध्ये जिकडे तिकडे मोठे पोरं मोठे झाले त्यांच्या हातात संसार देऊन देतो, बायकोच्या हातात संसार देऊन देतो आणि मी अनुसरण घेण्यासाठी निघून जातो. दोन पावलं पुढे गेले, पुन्हा मनामध्ये विचार आला, जर चालत चालता चालता जिकडून तिकडून साप आला, मला सर्पदंश केला आणि मी याच ठिकाणी संपून गेलो तर? आठ दिवसाचं कोणी बघितलं? क्षणाचा भरोसा नाही माणसाचा, बरोबर की नाही? हा, सकाळी आपल्यासोबत उठ बस करणारा माणूस, आपल्यासोबत चहा पिणारा माणूस संध्याकाळच्या वेळेला आपल्या नजरेला दिसत नाही. दिसतो का? आश्चर्य वाटतं आपल्याला, अरे सकाळीच आम्ही एक दीड तास बसलो, गप्पा मारल्या आणि अचानक काय झालं की संपून गेला, जगाचा निरोप घेतला, संध्याकाळी संपली म्हणून बातमी आली. आश्चर्य वाटतं की नाही? घटना घडल्यात ना आपल्या समोर, अशा भरपूर घटना घडल्या असतील. जो सकाळी माणूस आपल्यासोबत बसून चहा पितो, गप्पा मारतो, तो माणूस संध्याकाळी आपल्या नजरेला दिसत नाही. ही क्षणाची वास्तविकता आहे, ही जीवनाची वास्तविकता आहे. हे कधी संपून जाईल, कुठल्या क्षणाला संपेल ह्याची गॅरंटी कोणी देऊ शकत नाही. माई भट्टांनी विचार केला, आठ दिवस कोणी बघितले, उद्याचा भरोसा नाही, इकून तिकून साप आला, सर्पदंश झाला, मी संपून गेलो तर माझं त्या ठिकाणी जीवनाचा आत्मोद्धरणाचा मार्ग तसाच राहील. मग म्हणे आठ दिवस वेळ घालायला जमणार नाही, दोन दिवसात जिकडं तिकडं लावून देतो आणि लगेच निघून जातो. पुन्हा दोन पावलं पुढे गेले, पुन्हा विचार करण्याची क्षमता वाढली, बरोबर की नाही? आधी सर्पदंश, लगेच पुढे पावलं, दोन पावलं पुढे गेल्यानंतर दोन दिवसाची काय गॅरंटी? वरतून जर आकाश पडलं, वीज चमकली, अंगावर पडली, संपून गेलो तर क्षणाचाही भरोसा नाही. दोन दिवसही वेळ वाया घालायला जमत नाही. पुढे गेले, गावातला व्यक्ती.